नमस्कार, मी नीलम शिर्के सामंत, अध्यक्षा, बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण सगळ्या आतुरतेने ज्या महोत्सवाची वाट बघता तो महोत्सव आता तुमच्या शहरात येतो. कुठला महोत्सव? अहो, बालरंगभूमी परिषदेचा लोककला महोत्सव. ज्या महोत्सवातनं आपल्या परंपरेचीच नाही तर आपल्या लोककलेची आपल्याला पूर्ण ओळख पटते तो महोत्सव. गेल्या वर्षी हा महोत्सव इतक्या जल्लोषात साजरा झाला, तेवढ्याच दुप्पट जल्लोषात याही वर्षी साजरा होतोय. येत्या 10 नोव्हेंबरला नागपूरमध्ये सकाळी 8 वाजल्यापासनं ते रात्री 10 वाजेपर्यंत सुरेश भट सभागृह, रेशीमबाग, नागपूरमध्ये हा महोत्सव दणदणीतपणे साजरा होणार आहे. तुम्ही सगळे येणार आहात ना? हो, मी पण येणार आहे. विसरायचं नाही या. 10 नोव्हेंबरला सुरेश भट सभागृह, रेशीमबाग, nagpur. नक्की यायचं.